आज आपण कल्याण पूर्व कोळशेवाडी येथील मॉडेल स्कूलच्या मागे असलेल्या नव आदर्श कॉलनी दत्त मंदिरात उपस्थित आहोत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दत्त जयंतीचा पवित्र सोहळा अत्यंत भक्तिभावात आणि उत्साहात साजरा होत असल्याचे भाविकांमध्ये दिसून येत आहे. मंदिरात सत्यनारायण महापूजा, हवन आणि धार्मिक विधींना वातावरण पवित्र केले आहे. आजच्या हवनाच्या दिवशी प्रकाश भिसे यांच्या पत्नीसह पूजाची सांग सांगता करण्यात आली. दरवर्षीप्रमाणेच यावर्षी देखील भाविकांना भंडाऱ्याचा प्रसाद मिळण्याचा लाभ होत आहे. दत्त जयंतीचा दिवस म्हणजे कृतज्ञतेची आणि आध्यात्मिकतेची प्रचिती देणारा दिवस. गुरु म्हणजे प्रकाश. या दिवशी प्रत्येक भाविकाला ज्ञान, श्रद्धा आणि समर्पणाचा नवा उलगडा होत राहतो. चला तर या पवित्र मंदिराबद्दल थोडीफार माहिती जाणून घेऊयात.
लहानपणापासून मी बघत आलोय, माझे वडील ही सेवाधारी होते सेवाधारी होते नवनाथांचे. तसंच ते यांच्या वडिलांना सुद्धा मदत करायचे आणि जे कार्यक्रम असायचे, भंडारा असू द्या किंवा इतर पूजा असू द्या, त्याच्यातही सहकार्य करायचे. म्हणजे वडील पहिले करायचे, आता तेच मी करतोय. तसं अं, चैतन्य दादांच्या मागे आम्ही सर्व मित्रपरिवार आहोत, त्याच्यामुळे हे सर्व कार्यक्रम पार पाडत आहे. तसं त्यांच्या वडिलांचाही आशीर्वाद आहे आणि कानिफनाथांचाही आशीर्वाद आहे आणि नवनाथांचा आशीर्वाद आहे. त्याच्यामुळे हे सर्व जे कार्यक्रम आहे ते उत्तमरित्या पार पडत आहे. बस एवढंच.
गुरुदेव दत्त. आज आमच्याकडे आहे दत्त जयंती. दत्त जयंती खूप छानपैकी पार पडली आणि सर्वांनी खूप सहकार्य केलं आणि असंही सहकार्य करत राहतात.
बरंच पूर्वीपासून मंदिर छोटं होतं आमचं, आता ते मोठं केलं बरंच. आ?
किती वर्षापासून?
लहान मुलं होती पहिली तेव्हा ते बांधलेलं होतं. म्हणजे आमचा पप्पा नव्हता आता मुलगा माझा, त्याच्या आधी बांधलेला आहे त्याच्या वडिलांनी. त्यानंतर ते मोठं केलं. हा? हा, ते गेले, पण त्यांचे पहिले शिष्य लोक होते, ते करायचं सगळं असं काही म्हणजे कार्यक्रम. आता ते गेले, पण आता या आता त्याच्या पाठीशी त्याचे भाऊ म्हणून त्याच्या असं सगळे मित्र वगैरे भावासारखे उभे राहिले, म्हणून आज आमचा एवढा कार्यक्रम होतोय, पार पडतोय. आज ते जाऊन म्हणजे माझे मिस्टर जाऊन सोळा वर्ष झाले, पण असे ते गेले तर आहेत, ते सगळं त्यांच्याकडून करून घेतात. याच्या पुढे पण असं होऊ द्या कार्यक्रम. आणि या मुलांनी खूप सहकार्य केलं आम्हाला, हीच आमची
वाटलं नाही की वडील नाहीये. बाकी या मित्र परिवाराने आणि तसंच हे नगरसेवक आमदार यांनी खूप मदत केली आम्हाला इथे या सहकार्याबद्दल, दत्तजयंतीच्या कार्यक्रमाबद्दल. त्याचं पूजा भंडारा हे सगळं व्यवस्थित पार पडतात आणि सगळं सहकार्य करतात, त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानते. आणि दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम खूप छानरित्या पार पडत आला आहे आणि इथूनही पार पडेल ही अशी माझी इच्छा आहे.
नमस्कार. गेल्या पंधरा वर्षापासून मी इकडे राहतोय कल्याणमध्ये. खूप अं, अ, अनेक असंख्य वर्षांपासून जाधव परिवार नाथांची सेवा करताय. दत्त जयंती ते खूप उत्साहात साजरी होते. मला ह्या सर्व रहिवाशांना एवढं सांगणं आहे, खूप सुंदर तुम्ही नाथांची सेवा करताय, दत्त जयंती खूप उत्साहात साजरी करताय. खूप आनंद झाला मला इथे येऊन.